नमस्कार, आपण पाहताय voice of India news. आपले स्वागत आहे voice of India news मध्ये. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी.
ठाणे पोलीस शहर हवालदार गुरूपदपा मधलंभावी यांनी पुनर्विलोकन अर्ज करून सुद्धा त्यावर सुनवाई होत नाही असा आरोप करत गृह खात्याच्या विरोधात मुंबई आझाद मैदानावर गेल्या तीन दिवसांपासून आंदोलन करत आहेत. या आंदोलनाची माहिती मिळविण्यासाठी आमच्या प्रतिनिधीने आझाद मैदानावर जाऊन त्यांच्याशी चर्चा केली असता गुरूपदपा मधलंभावी यांनी सांगितले की, त्यांनी पुनर्विलोकन अर्ज करून सुद्धा त्यावर सुनवाई करण्याकरिता गेल्या अनेक महिन्यांपासून तारीख निश्चित करत नाहीत आणि त्यामुळे त्यांना न्याय मिळत नाही. त्यांनी पोलीस आयुक्तालयाच्या विरोधात आंदोलन करण्याचा निर्णय घेतला असून दखल न घेतल्यास आंदोलन तीव्र करून उपोषणाला बसण्याचा इशाराही त्यांनी यावेळेस दिला.
काय कारण या ठिकाणी
दलात आलो होतो. काही कारणास्तव माझ्यावरती दोन वेळा शिक्षेचा आदेश झाला. त्या शिक्षेच्या आदेशाविरुद्ध मी अपील केलं होतं. अपिलामध्ये पण महाराष्ट्र सरकारने माझ्याबद्दल चांगले टिप्पणी केलेली आहे, पण शिक्षेचा आदेश तोच ठेवला आहे.
या ठिकाणी
आणि त्याच्यानंतर मी पुनर्विलोकनासाठी मी अर्ज केलेला असताना तो अर्ज त्याचा अजूनपर्यंत त्याचा निर्णय नाही लागला. ते निर्णय लागावा म्हणून मी दोन दिवसापासून इथं उपोषणाला बसलेलो असताना माननीय अपर मुख्य सचिव मनीषा मॅडम यांची भेट मी घेण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्यामध्ये मला अडथळा येते.
काय
त्या संबंधात मी इथं उपोषणाला बसलेलो आहे.
काय मागण्या आहेत आणि अडथळा कशा
काय कारण आहे? अडथळा म्हणजे इथं जे बसलेले पोलीस आहेत किंवा इथे ड्युटीला नेमलेले आहेत ते माझ्याकडे निवेदन घेऊन जातात आणि तिथून आम्हाला असं उत्तर येते की मॅडमची तब्येत बरोबर नाही. एक तर मॅडमची तब्येत, हे लोक मुद्दाम मॅडमची तब्येतला बिघाड करायचा प्रयत्न करत आहेत. मॅडमकडे एखाद्या मॅडमपर्यंत हा आमचं निवेदन जात नाहीये. हा माझा माझा तर्क आहे माझा.
काय कारण आहे? मुलाकात महत्वाची आहे की सचिव किंवा अन्य कोणत्या मंत्र्यांशी किंवा इतर कोणाशी भेट झाली तरी
नाही नाही मी पुनर्विलोकनचा अर्ज माननीय अपर मुख्य सचिव यांना दिलेला आहे, गृह विभाग, आणि पोल सहा मध्ये माझं ते पुनर्विलोकन तसंच पडलेलं आहे. आणि मी वर्षभरापासून मी तिकडे ये जात जातोय तर तिथले कर्मचारी मला टाळाटाळ करत आहेत. त्याच्यासाठी माझा पुनर्विलोकनचा अर्ज निकाल लवकर लागावा म्हणून मी या दोन दिवसापासून उपोषणाला बसलो.
आपण या ठिकाणी शासकीय गेल्या दोन दिवसापासून आपण या ठिकाणी आंदोलनाला बसलेला आहात, तरी कामाला घेतली गेली नाही.
महाराष्ट्र पोलीस दलात
आंदोलनाचा पुढची वाटचाल कशी असणार, आंदोलन अजून वाढवणार की काय कारण आहे?
आंदोलनासाठी बसलेलं
आपण मी माझं आंदोलन अजून तीव्र करणार, त्या ह्याच्यात मी आमरण उपोषण करणार मला जर न्याय मिळाला नाही तर.
सुद्धा तुम्हाला
या याच्यामध्ये मी आता आमरण उपोषण करत असताना दोन दिवसापासून मला घरून कॉल आला माझ्या कुटुंबाकडनं की वार्ड अधिकारी उल्हासनगर प्रभाग क्रमांक पंधरा वार्ड वार्ड अधिकारी मॅडम आहेत आपल्या, तिथल्या घरी आल्या आणि मी माझ्या बाजूला बेकायदेशीर बांधकाम असलेलं महानगरपालिकेकडनं तोडण्यात आलेलं आहे मी तक्रारीवरनं, आणि ते तक्रारीवरनं तोडण्यात आलेलं नाही.
काय कारण आहे आपण या आपण या ठिकाणी
आणि त्याच्यानंतर तिथल्या लोकांना सिंधी समाजाचा माणूस राहतो, मी पोलीस खात्यात नसल्यामुळे माझ्यावरती प्रेशराईज करतो आणि त्याच्या ह्याच्यात मला माझे काही अधिकारी, पोलीस कर्मचारी किंवा अधिकारी काही सगळेच नाही, ते मला साथ देत नाहीत.
आणि त्याच्या ह्याच्यात मी आज मी एवढा म्हणजे मला माझ्या बायकाबरोबर एवढा त्रास झाला. ते वार्ड अधिकारी बोलते की
आपण या ठिकाणी
पण महाराष्ट्र शासनाचा निर्णय, हायकोर्टाचा निर्णय आणि सुप्रीम कोर्टाचा हा असा आहे की बेकायदेशीर बांधकाम करू नये असा निर्णय असताना सुद्धा तिला परत बांधण्याची परवानगी देत आहे आणि ते देत आहेत. त्याच्यात ते तिथले स्थानिक नगरसेवक प्रभाग क्रमांक पंधरा मधील स्थानिक नगरसेवक त्यांना मदत करीत आहेत.
असून सुद्धा तुम्हाला आज
तर याच्यावरती आम्ही आम्ही एक तर वैतागलेलो आहे पोलीस खात्याच्या अंतर्गत आणि हे असे एक असं प्रकार असल्यामुळे आम्ही कुठं जायचं
कर्मचारी असून सुद्धा म्हणजे
कुठं जायचं आणि आम्हाला न्याय मिळत नाहीये. म्हणून मी आता हा चौथा स्तंभ आहे पत्रकार प- ह्याचा तो हा मी वापर केलेला आहे आणि मला मला न्याय मिळावा आणि माझ्या उल्हासनगरमध्ये मी उपोषणाला बसत असताना माझ्या कुटुंबाला कमी जास्त झालं तर जबाबदार कोण?
दुसरा दिवस आहे आपण या मैदानात गेल्या दोन
जबाबदार ह्याला एकतर ठाणे पोलीस आयुक्तालयातील काही कर्मचारी आणि अधिकारी आहेत आणि तिथले स्थानिक प्रभाग क्रमांक पंधरा काही स्थानिक नगरसेवक आहेत ते असतील.
कारण आहेत आपण या ठिकाणी पोलीस तुम्हाला आज आझाद मैदानात
हे प्रेशराईज करतायत महानगरपालिका उल्हासनगर तिथल्या अधिकाऱ्यांना प्रेशराईज करतायत.
काय कारण आहेत आपण या
एकीकडे डेप्युटी सीएम एकनाथ शिंदे साहेब मराठी माणसाबद्दल अ, चांगलं करावं वगैरे असे बोलत असतात आणि एकीकडे दुसऱ्या मराठी क- म, व्यक्तीवरती अन्याय होते.
महाराष्ट्र पोलीस
हे एकनाथ शिंदे साहेबांनी जरा लक्ष द्यावं याच्याकडे.
शासन कर्मचारी असून
माझं म्हणणं तेच आहे, एकनाथ शिंदे साहेबांची एक त्यांची भावनिक दूरदृष्टी भरपूर आहे, त्यांनी सरळ त्यांनी खरं बघावं. याच्याकरता मी माझं एक निवेदन आहे एकनाथ शिंदे साहेबांना, बस एवढंच बोलतो मी.
काय कारण?